आज तक्षशिला महाविद्यालयामध्ये प्रजासत्ताक दिन साजरा होत आहे आणि त्यानिमित्तानं श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा कीर्तिताई गवई, पी एस राव सर सचिव, प्राचार्य कमलाकर पायस सर तथा संपूर्ण प्राध्यापक आणि प्राचार अ, प्राचार्यांची जी टीम आहे, अ, क- शिक्षकेतर कर्मचारीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आपण स्वतः कीर्तिताई गवई ज्या संस्थेच्या अध्यक्ष आहेत त्यांच्याशी बातचीत करूया. अ, मॅम, अ, आज प्रजासत्ताक दिन आहे आणि श्री दादासाहेब चॅरिटेबल गव अ, गवई ट्रस्ट जी आहे अ, त्याच्या तुम्ही अध्यक्ष आहे, तर त्यानिमित्ताने आपण विद्यार्थ्यांना तसेच या संस्थेमध्ये जे काम करतात सर्व कर्मचारी वर्ग त्यांना काय शुभेच्छा देणार आहात?
Hold it. Okay. प्रथम सगळ्या भारतीय नागरि नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. अ, आज अ, मी एक अ, दादासाहेब गवई श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टला रेप्रेझेंट करत आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की कोणताही देश जर त्याला पुढे न्यायचं असेल, विकसित करायचं असेल, तर बरेच एरियाज असतात. हेल्थ आहे, हायजीन आहे, executives, professionals, private sector, army, education. आणि दादासाहेब श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्ट, आमचा फोकस एज्युकेशनवर आहे आणि आमचे सगळे कर्मचारी, सगळे एज्युकेशनिस्ट जे इथे आहेत, अहोरात्र मेहनत करतात की आम्ही एक चांगले स्टुडंट्स तयार करावे, देशासाठी चांगले नागरिक, रिस्पॉन्सिबल सिटिझन्स घडवायचं आमचा अहोरात्र प्रयत्न असतात आणि अगदी सिन्सिअरली सगळे करत असतात. विशेषतः मला आनंद याचा वाटतो की we are focusing on students ज्यांना एज्युकेशन हे इझिली भेटत नाही. नुकताच अ, आमच्या तक्षशिला महाविद्यालयामध्ये काल एक कॅम्प होता, एक सेमिनार होता. आमचे प्राचार्य पायस सरांनी ट्रायबलवर फोकस करून, ट्रायबल स्टुडंट्सवर फोकस करून, eighty percent of our students are from an area where they are deprived of education. So eighty percent of our students come from this area, which includes tribal areas and areas where uh, students are economically backward. And this is always going to be our focus. आम्ही हे विजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापासून आम्हाला हा वारसा मिळाला आहे, जो माझ्या वडिलांनी चालवला आहे आणि आता आम्ही सगळे मिळून चालवत आहोत. खूप चांगले स्टुडंट्स घडत आहेत. आमचे स्टुडंट्स मेरिटमध्ये येतात, एज्युकेशनमध्ये चांग स्पोर्ट्समध्ये चांगले आहेत. आता आम्ही एका मुलाचा बेस्ट कॅडेट म्हणून त्याचा सत्कार केला आहे. So I really feel very good about what our institute is doing.
पण जसं म्हणतात की miles to go before I sleep, खूप खूप अजून खूप करायचं आहे. आता तर फक्त टिप्स ऑफ the आईसबर्गच आम्ही टच केलेला आहे. बरंच काही करायचं आहे आणि आम्ही सगळेजण इथे प्रतिज्ञा घेतो आणि we are very sure that every part of our thoughts and our actions will be for the development of our students. Thank you and wish you all a very, very happy Republic Day. Thank you, ma'am.
अ, नक्कीच या होत्या कीर्तिताई गवई, ज्या संस्थेच्या अध्यक्ष आहे आणि त्यांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलं की आम्ही दादासाहेबांनी जो वारसा आम्हाला दिला आहे तो आम्ही पुढे असाच नेणार आहे आणि यामध्ये अजून काय चांगलं करता येईल याविषयी त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. अ, अमरावतीहून उज्ज्वला सुटे, तक्षशिला न्यूजसाठी.